खास दिवाळीनिमित्त साड्यांची खरेदी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी सोलापूर, लातूर, धाराशिव आणि बीड इथून मोठ्या प्रमाणात ग्राहक हे व्ही आर पवार सारीजमध्ये येत असल्याची माहिती संचालक राजेश पवार यांनी दिली.
चाटी गल्ली येथील अत्यंत नावाजलेल्या व्ही आर पवार साडी सेंटरमध्ये आणि ब्रँडेड सुटिंग शर्टिंग खरेदीसाठी सोलापूर शहर परिसरातील ग्राहकांसोबतच लातूर, धाराशिव, बीड, परभणी, इंदापूर तसंच पुण्या, मुंबईचे देखील ग्राहक मोठ्या उत्साहानं येताना दिसत आहेत. यात प्रामुख्यानं डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाच्छा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कांची अँड पैठणी अशा विविध प्रकारच्या दर्जेदार साड्यांच्या व्ही आर पवारमध्ये प्रचंड व्हरायटीज उपलब्ध असून आधुनिक वधू आपल्या आवडीच्या साड्या घेण्यासाठी व्ही आर पवार यांचीच निवड करत असल्याचं दिसून येत आहे. सुटिंगसोबतच fancy dress material, partywear dress, official dress, one piece straight long नवीन स्टॉकमध्ये उपलब्ध असल्याचं राजेश पवार यांनी सांगितलं.
की लोक लग्न सराई आणि दिवाळी या दोघांसाठी येत आहेत आणि गर्दी दुपारी 11 नंतर होते. तर तुम्ही माझं सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सकाळी 10ला लवकर या, ताकी तुम्हाला माल व्हरायटी बघायला मिळेल. आता तुम्ही आल्याप्रमाणे लग्न सराईचा सगळा माल आलेला आहे. शालू म्हणा, रेशमी साड्या म्हणा आणि फॅन्सी साड्या, जे वर्कच्या साड्या, नवीन घागरे, वन पीस असे प्रकार आहेत. आणि सहसा कस्टमर दिवाळीच्या दृष्टिकोनातून जे येतं आहे त्यांच्यासाठी वर्कच्या साड्या वेगळ्या आणि मुलींसाठी प्लाझो, गरारा, नवीन एक बजेटमधले जे काय आहेत वन पीस. आता जीएसटीचा रेट कमी झाल्यामुळं त्याचाही आपण रेटचा इफेक्ट कस्टमरला देत आहोत. त्याचप्रमाणे शूटिंग शर्टिंग पण आपण भरपूर ब्रँड्स चालू केलेले आहेत. रेमंड्स म्हणा, आदित्य बिर्ला म्हणा, सोलिनो म्हणा, अरविंद म्हणा, त्याचबरोबर लिनन फेस्टा आहे. असे प्रचंड व्हरायटी आपल्याकडं उपलब्ध आहेत. तर माझं कस्टमरना विनंती आहे की तुम्ही खरेदीचा आनंद लुटा.
सणासुदीच्या खरेदीसोबतच ग्राहक आपल्या कुटुंबाची प्रतिष्ठा आणि वधूचा आनंद अगदी सुनिश्चित करताना दिसत आहेत. लग्नात दर्जेदार साड्या असाव्यात आणि वधूसह इतर पाहुणे मंडळी उठून दिसावेत, आकर्षक दिसावेत म्हणून सोलापूर, लातूर, उस्मानाबाद, बीड इथून मोठ्या प्रमाणात ग्राहक लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी येत असल्याचं राजेश पवार यांनी सांगितलं.
पवार म्हणजे नवीन, म्हणजे कायम आम्ही नवीनच देतोय कस्टमरला, व्हरायटी नवीन देतोय. आता कपडे खूप बदललेले आहेत, म्हणजे क्वालिटी, कपड्याची क्वालिटी खूप बदललेली आहे. नवीन नवीन कापड मार्केटमध्ये आलेलं आहे, ते आपण सगळे प्रोव्हाइड करतो आहे. गेल्या वर्षी जे कापडामध्ये व्हरायटी होती ती सगळी कमी होऊन आता नवीन व्हरायटी आलेली आहे. वर्कचे प्रकार नवीन झालेले आहेत. रेशमीमध्ये पण प्रकार काय आहे, कापड तर रेशमच आहे, तर विविंगचे प्रकार खूप वेगळे वेगळे आहेत. त्यामुळं कस्टमरना कसं आहे, प्रत्येक वेळेला मी सांगण्यापेक्षा तुम्ही येऊन बघा, ताकी तुम्हाला व्हरायटी नवीन आहे ती कळेल. आणि पवारमध्ये एक सर्वात महत्त्वाचं काय माहीत आहे का, की रेट आणि लोक गिफ्ट हे प्रकार चालू केले. आम्ही गिफ्ट कुठलं देत नाही, कारण गिफ्टचा भार जो आहे, कोणाला गाडी द्या, कोणाला कार द्या, हा शेवटी कस्टमरमधून काढला जातो आणि त्याचा रेट महाग करून विकावं लागतं. पण आमच्याकडं सर्वात मोठं बेनिफिट काय आहे, ते कस्टमरला सर्वात लोएस्ट रेट बघायला मिळतात. 10,000 लोकांकडनं घ्यायचं आणि एकाला द्यायचं, त्यामुळे हजार लोकांवर जो पडलेला भार आहे तो कुठल्याही माझ्या एकाही कस्टमरवर पडत नाही. त्यामुळं माझ्याकडे ही गर्दी आहे आणि रेट सर्वात कमी आहे.